WARDHA जिल्ह्यातील शेकापूर येथे घर बांधकामासंदर्भात झालेल्या वादात मायलेकासह मारहाण करून शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी देण्याची घटना शेकापूर गावात घडली. या प्रकरणी वडनेर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी चौदा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केल्याची माहिती आहे. वैशाली चिंतामन मुजबैले राहणार शेकापूर यांच्या घराचे बांधकाम सुरू आहे. दरम्यान गावातील रहिवासी अनंता बोबडे हे बांधकामात अडथळा निर्माण करत होते. या संदर्भात बांधकाम ग्रामपंचायतमधील अधिकाऱ्यांनी पाहणी करून घराची कागदपत्र तपासून तिथून निघून गेले. दरम्यान अनंता बोबडे, सुनंदा बोबडे, कुसुम बोबडे, रेखा राऊत, प्रेमिला राऊत, आचन राऊत, स्वाती राऊत, अमोल बोबडे, शुभम बोबडे, राजू राऊत, प्रदीप राऊत, मनीषा राऊत, अक्षरा राऊत सहित मोहन राऊत यांनी वाद सुरू केला आणि कॉलमच्या खड्ड्यात पाडून मारहाण केली. मुलगा मोबाईलमध्ये चित्रण करीत असताना त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून फोडला. वैशालीचे पती आज सोडवण्याकरिता गेले असता त्यांनाही मारहाण केली. या प्रकरणी वडनेर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास वडनेर पोलीस करीत आहे. maharashtra TV twenty four साठी सतीश काळे, WARDHA.